आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे या मागणीसाठी बंजारा समाज उतरला रस्त्यावर. रामनगर तांडा महातपुरी येथे बंजारा समाजाच्या बारा वर्षीय अल्पवयीन मुलीवर पारधी समाजाच्या दीपक बाळू भोसले या नावाच्या नराधमाने चाकूचा धाक दाखवून तोंडात बोळा कोंबून जबरदस्तीने बलात्कार केल्याची दुर्दैवी घटना घडली असल्याने बंजारा समाजाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त करण्यात येत असून परभणी जिल्हाधिकारी आणि परभणी पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. बंजारा महिला व पुरुषांनी काळ्या फिती लावून या घटनेचा जोरदार विरोध करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक केली असून पीडित चिमुकलीवर वैद्यकीय उपचार सुरू असल्याची माहिती बंजारा समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
रामनगर तंड्यामध्ये एका अकरा वर्षाच्या बंजारा समाजाच्या चिमुकलीवर अ, अन्याय झालेला आहे, बलात्कार झालेला आहे आणि त्या निषेधार्थ इथं संपूर्ण बंजारा समाज एकत एकवटलेला आहे. आताच कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि मी त्या मुलीला भेटले. मुलीची इतकी हालाकीची परिस्थिती आहे, तिला ब्लिडिंग झालेली आहे, तिच्या गळ्यामध्ये कपडा कोंबल्यानंतर तिचा हा आवाज दाबला गेलेला आहे, मधून ती अ, गळ्यामध्ये सूज आहे बाहेरून गळ्याला सूज आहे तिच्या ओठावर चावलेला आहे. चाकूचा धाक दाखवून अकरा वर्षाच्या चिमुकलीला अ, चिमुकलीचा एकतीस वर्षाच्या पारधी समाजाच्या मुलानं बलात्कार केलेला आहे. आणि आमची मागणी ही आहे या दीपक अ, भोसले, बाळू भोसले ह्या नाव बदलून राहणारा सोलापूर म- मधून हद्दपार केलेला मुलगा आहे आणि तो आरोपी आहे. त्या आरोपीचे पाचही घरं आमच्या तंड्यामधून हद्दपार करा आणि नाहीतर अखंड महाराष्ट्र या चिमुकलीच्या न्यायासाठी पेटल्याशिवाय राहणार नाही असे निवेदन आम्ही देऊन आलो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मुलीला न्याय हे निश्चित मिळेल आणि त्या मुलांची संपत्ती जप्त करा, कारण की त्यांनी संपत्तीचा धाक दाखवून, चाकूचा धाक दाखवून, अरे हत्यार कस काय सापडतात त्या मुलांच्या घरामध्ये, त्या पोराच्या आरोपीच्या घरामध्ये? पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का? ह्या प्रश्न मला विचारावा लागेल, कारण सामान्य माणसं आमच्या घरामध्ये एखादा हत्यार सापडलं तर लगेच कारवाई होती, मग या आरोपीच्या घरामध्ये हत्यार सापडतात, ते हद्दपार आरोपीच्या घरामध्ये हा- हा- हत्यार सापडतात, याची दखल पोलीस प्रशासनानं सुद्धा योग्य घ्यायला पाहिजे आणि आमच्या लेकीला न्याय हा मिळालाच पाहिजे. ह्या अशा प्रकार यासाठी आमचा सबंध बंजारा समाज, अ, इथं उपस्थित आहे. पत्रकार बांधवांचे मी आभार मानते. धन्यवाद.